मागच्या दोन आठवड्यापासून कोल्हापूर जिल्हा रडतोय. मागच्या दोन आठवड्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावावर शोककळा पसरली होती, कारण मुंबई हायकोर्टाने नांदणी गावातल्या स्वस्ती श्री जिनसेन भट्टाचार्य पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात असणाऱ्या महादेवी हत्तीला गुजरातच्या जामनगरमधल्या अनंत अंबानीच्या वनतारा या अभयारण्यात पाठवायला सांगितलं होतं. काल रात्री उशिरा महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरमध्ये नेण्यात आलं. यावेळी नेमकं काय घडलं, त्यावेळी अक्षरशः गाव हुंदकं देऊन रडत होतं. या गावच्या लोकांनी अनेक प्रयत्न करून देखील महादेवी हत्तीनीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या प्रयत्नामध्ये त्यांना अपयश आलं. इथे अनेक प्रश्न गावकऱ्यांनी विचारले. लोकांच्या मनात सरकार विरुद्ध आणि त्याचबरोबर अंबानीच्या विरुद्ध देखील भरपूर राग तयार झाला. महादेवी हत्तीनीनं ही नांदणी गावात गेली चौतीस वर्ष राहत होती. हत्तीनीचं एकूण वय आहे छत्तीस, त्यातली चौतीस वर्ष तिची नांदणी गावात गेली. त्यामुळं हत्तीनी अचानक अंबानीच्या वनतारा या अभयारण्यामध्ये कशी काय गेली? पेटाने केलेली तक्रार, सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली याचिका, हे सगळं ठरवून तर घडलं नाही की काय, असा संशय गावातल्या लोकांना येतोय. त्यामुळं गावच्या लोकांच्या मनामध्ये भरपूर राग कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक लोकांना आणि संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातल्या अनेक लोकांना अंबानीविषयी एक द्वेष निर्माण झालेला आहे. आता या सगळ्याची टाइमलाईन काय ते देखील समजून घ्या, कारण क्रोनॉलॉजीमध्ये बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या असतात. नेमकं काय झाले ते देखील पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुराई यूट्यूब चॅनल. तर जसं पाहायला गेलं तर नांदणी हे जैन धर्मीच्या मधलं एक अत्यंत जुनं आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. इथं पाहायला गेलं तर पीठ नंदीग्राम नंदीपूर असे इतिहासात देखील गावाचा उल्लेख आढळतो. जवळजवळ बारा वर्षापासून इथल्या मठाची परंपरा आहे आणि चारशे वर्षापासून या मठामध्ये देखील हत्ती देखील असतो. जैन धर्मीच्या धार्मिक परंपरामध्ये पंचकलन पूजामध्ये हत्तीचं स्थान अत्यंत महत्वाचं आहे. इसवी सन आठशे सत्तावन्नच्या पूर्वीपासून हा मठ आहे. जिनसेन महाराज हे इथलेच आचार्य होते. या मठाच्या आधिपत्याखाली जवळजवळ सातशे चाळीस पेक्षा जास्त गाव येतात, जी महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये विखुरली आहेत. अशा या मठामध्ये एकोणीसशे ब्याण्णव महादेवी हत्तीनीला आणलं तेव्हा तिथल्या प्रत्येक कार्यक्रमाची ही हत्तीन भाग आहे. त्यामुळे गेल्या चारशे वर्षामध्ये या मठामध्ये हत्ती नाही अशी गोष्ट कधीच घडली नव्हती. पण आता मात्र काल अठ्ठावीस जुलैच्या रात्री हत्तीनीला नांदणीच्या लोकांनी निरोप दिलाय. सुप्रीम कोर्टानं नांदणीकराची याचिका फेटाळल्यामुळे हायकोर्टाने दिलेला निर्णय मठाला देखील मान्य करावा लागलाय, ज्यामध्ये मुंबई हायकोर्टाने सांगितले होते की हत्तीनीची रवानगी वनतारा अभयारण्यात Radhekrishna temple elephant welfare trust यांच्याकडे करायला सांगितले होतं. सोळा जुलैला मुंबई हायकोर्टाने देखील जो निकाल दिला त्यामध्ये सांगितले होते की महादेवी हत्तीनीचं चांगलं आयुष्य जगण्याचा जो अधिकार आहे हा मठाच्या धार्मिक अधिकाराच्या पेक्षा जास्त महत्वाचा आहे आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टाने नियुक्त केलेल्या उच्च अधिकार समितीने जी रिकमेंडेशन दिले होते त्यानुसार मुंबई हायकोर्टाने आपला निर्णय दिलेला आहे. त्यामध्ये असं सांगितले होते की हत्तीन ही गेल्या अनेक वर्षापासून फरफटत होती किंवा नखाची तिला अपेक्षेपेक्षा जास्त झालेली वाढ, हाडाची ठिसूळता, त्यामुळे झालेला फर्टराईज सारखा आजार आणि अल्सर यासारख्या जखमा, याशिवाय मानसिकदृष्ट्या आजारी होती. तिला मोठ्या प्रमाणावर साखळीने बांधून ठेवलं होतं. त्यामुळे एकट्यापणात राहिल्यामुळे ती जास्त आजारी पडली होती आणि आजारी होत चालली होती, असे या उच्च अधिकार समितीने सांगितले होतं. त्यानुसार मुंबई हायकोर्टाने हा निर्णय दिला. अशा प्रकारे प्राण्याचा वापर धार्मिक विधीसाठी करणं, विशेषतः हत्तीचा वापर करणं हे देखील भारतीय कायद्यानुसार अवैध आहेच. या सगळ्या पार्श्वभूमीवर या निकालाकडे पाहिले पाहिजे. पण इथे प्रश्न असा निर्माण होतो की गेल्या मागच्या चौतीस वर्षात अशा प्रकारची परिस्थिती कधीच निर्माण का झाली नाही? अशा प्रकारचा उच्च अधिकार समिती मागच्या दोन वर्षापासून सुप्रीम कोर्टाने तयार केली. या गोष्टीवर अगोदर का घडले नाहीत? पेटा ही इंडिया ही संस्था गेली पंचवीस वर्ष भारतात काम करत आहे. People for Ethical Treatment to Animals म्हणजेच पेटा ही एकोणीसशे ऐंशी पासून प्राण्याच्या हक्कासाठी काम करणारी संस्था भारताच्या दोन हजार सालापासून काम करत आहे. पण पेटाने देखील आजपर्यंत मागच्या पंचवीस वर्षापर्यंत महादेवी हत्तीनीच्या हक्कासाठी अशा प्रकारचा आक्षेप घेतला नव्हता. तो दोन हजार तेवीस सालीच का घेतला असा प्रश्न निर्माण होतो. कारण दोन हजार तेवीस मध्ये गुजरातच्या जामनगरमध्ये अंबानीच्या चालू केलेल्या वनताराच्या खाजगी अभयारण्याचं काम पूर्ण झालं होतं, ज्यामध्ये तीन हजार एकर क्षेत्रामध्ये मोठं जंगल निर्माण केलं होतं, ज्यामध्ये हजारो प्राणी आहेत. इथं अडीचशे पेक्षा जास्त हत्ती आहेत. ते सगळे इतर ठिकाणी होऊन आणले होते आणि हत्तीच्यासाठी एक वेगळे सेंटर उभे केले. त्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांची सुरक्षा करण्यासाठी टेक्नॉलॉजी निर्माण केली. X-ray, M R I, scanning, endoscopy, hydrotherapy अशा प्रकारच्या अनेक सुविधा या हॉस्पिटलमध्ये देखील निर्माण केल्या. आणि हे सगळं दोन हजार तेवीसमध्ये वनतारामध्ये झालं. आणि दोन हजार तेवीसमध्ये याच वनताराचं मग काम पूर्ण झाल्यानंतर वनतारामध्ये जगभरामधून अनेक प्राणी आणले गेले. काही भारतातून, आसाममधून आणले, तर काही प्राणी अगदी आफ्रिकेतून देखील, आफ्रिके या देशामधून देखील आणले गेले. या अनेक प्राण्यांमध्ये केरळमधून देखील हत्ती नेण्याचा प्रयत्न केला, पण केरळ सरकारनं हत्ती देण्यास नकार दिला. बरोबर याच त्यावेळी मग पेटानं महाराष्ट्राच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे महादेवी हत्तीनीच्या आरोग्याच्या संदर्भात तक्रार दाखल केली. या तक्रारीची टाइम थोडं बघितलं तर थोडंसं संशय वाढून येणार आहे, कारण त्यांनाच या तक्रारीच्या आधारानेच सुप्रीम कोर्टाने उच्च अधिकारी समिती नेमली. या समितीने देखील अशा प्रकारचे रिकमेंडेशन दिले, जेणेकरून हत्तीनीचं ट्रान्सफर वनतारामध्ये केलं जाईल. या उच्च अधिकारी समितीला मठानं चॅलेंज देखील केलं होतं. त्यानंतर इथे काही सुविधा निर्माण केल्या गेल्या होत्या, पण तरी देखील पाहायला गेलं तर जून दोन हजार चोवीसमध्ये या उच्च अधिकारी समितीने पुन्हा एकदा महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरमध्ये ट्रान्सफर करायला सांगितलं होतं. मग पुढचा प्रश्न निर्माण होतो गुजरातला वनतारा इथेच का हत्तीला ट्रान्सफर करण्यात आलं किंवा पाठवण्यात आलं? भारतात वनतारा सोडून केरळमध्ये कोट्टर, कोन्नी, कोडानाथ अशा या ठिकाणी हत्तींसाठी सेंटर आहेत. पण तरीही मूळ आदेशातच वनताराचंच नाव घालून आदेश का दिला? त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण प्रकारामध्ये संशय निर्माचं वातावरण तयार झाले. बाकीच्या सेंटरमध्ये देखील हत्तीसाठी चांगल्या सुविधा आहेत, तिथे देखील महादेवी हत्तीनीला ट्रान्सफर करता आलं असतं. पण या सगळ्या प्रकरणाची सुरुवात पेटाने दोन हजार तेवीस मध्ये केलेल्या तक्रारीनुसार सुरू झाली. पेटाने अशी तक्रार केली नसती तर हत्तीनी नांदणीमध्ये राहिली असती, जशी ती मागची बत्तीस वर्षे राहत आली होती. मागची दोन वर्षे वगळता असं गावकऱ्याचं म्हणणं आहे की हत्तीनीच्या निरोपाचा कालच्या रात्रीपर्यंत कार्यक्रमात गावातले हजार लोक रडताना दिसत होते, पण त्याशिवाय प्रत्यक्ष महादेवी हत्तीने देखील रडताना ती देखील दिसत होते. मग खरंच प्राण्याच्या हितासाठी म्हणून जर महादेवी हत्तीनीला जे लोक घेऊन जात असले तरी प्रत्यक्ष हत्तीनीची इच्छा काय होती हे मात्र समजणं अवघडच आहे. त्यामुळे इथे पेटा या संस्थेच्या कामाबद्दल संशय नक्की निर्माण होतो. त्याचं कारण म्हणजे हत्तीनीबरोबर गुजरातच्या वनतारामध्ये गेली आणि जो ते आहे अनंत अंबानीचं. आणि दुसरं म्हणजे यामध्ये मिळणारे कार्बन क्रेडिट्स. कार्बन क्रेडिट्स म्हणजे काय, तर एक मोठा कसा बिझनेस आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आता बघा, सर्वांना माहित आहे रिलायन्स ही भारतातील सर्वात मोठी कंपनी आहे. त्यांना पेट्रोकेमिकलचा बिझनेस आहे, तो देखील जामनगरमध्येच आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्बनचं उत्सर्जन केलं जातं. तिथं देखील प्रदूषण मोठ्या प्रमाणावर झालं जातं आणि पर्यावरणाची हानी होते. यामध्ये इंडस्ट्री जबाबदार आहे. त्याच्याबरोबर पर्यावरणाच्या रसाला बॅलन्स करण्यासाठी जणू काही वनतारा या अभयारण्याची स्थापना केलेली आहे. अशा प्रकारे वनतारा जर प्राण्याचा बचाव केला तर संवर्धन केलं तर जंगलाची कटाई वाचवली तर नवीन झाडं लावली तर एकूण पर्यावरणाला मदत केली असा त्यांचा अर्थ होतो. त्यासाठी वनताराला काही कार्बन क्रेडिट्स मिळत असतात. हे कार्बन क्रेडिट्स वनतारा दुसऱ्या एखाद्या कंपनीला विकू शकते. जी कंपनी कार्बन क्रेडिट्स विकत घेईल आणि त्यातून थोडंसं प्रदूषण केलं तरी चालेल, अशा प्रकारच्या कार्बन क्रेडिट्स वनतारा हे अभयारण्य दुसऱ्या एखाद्या इंडस्ट्रीला विकण्यापेक्षा स्वतःच्याच रिलायन्स इंडस्ट्रीला विकेल आणि त्याचाच रिलायन्स इंडस्ट्रीला फायदा होईल. त्यामुळे पेटाच्या तक्रारीनंतर महादेवी हत्ती जरी प्राण्याच्या हक्कासाठी मुद्द्यावर वनतारामध्ये गेली असली तरी ही वनताराला हत्ती मिळवण्याचा आणि तिचं संवर्धन करण्याचा इनडायरेक्टली रिलायन्स इंडस्ट्रीला फायदा करून देण्यात येऊ शकतो. त्यामुळे या प्रकरणाकडे या दृष्टीने पाहिले जाते की कोल्हापूरातल्या नांदणीसारखं अत्यंत शांतताप्रिय गावातील काल एवढं वातावरण का बिघडलं होतं? पोलिसांच्या गाडीवर देखील जमावाने हल्ला केला, त्यामध्ये गाडीचं देखील नुकसान झालं. अशा प्रकारच्या यापूर्वी कधीही घडलेल्या गोष्टी नव्हत्या. अत्यंत शांतताप्रिय जैन समाज या गावामध्ये बहुसंख्येने आहे, तरी देखील हायकोर्टाने दिलेल्या निर्णयासमोर मठाने सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला, पण सुप्रीम कोर्टाने देखील हा दावा फेटाळला.
त्यामुळे गावच्या लोकांकडे काही पर्याय राहिला नाही. वनतारामधून आलेली टीम मागच्या दोन ते तीन तासापासून गावात तळ ठोकून होती. काल रात्री वनताराला हत्तीचा ताबा मिळाला. एवढं सगळं होऊन देखील गावातल्या लोकांनी अशीच अपेक्षा व्यक्त केली आहे आणि हत्तीनीचं आरोग्य येणाऱ्या काळात चांगलं व्हावं, तिला चांगलं आयुष्य लाभावं. नांदणीतून जरी ती जात असली तरी नांदणीकराच्या या हत्तीवर कायमची श्रद्धा राहील. नांदणीची हजार लोक आहेत जे लहानपणापासून या हत्तीला पाहत आलेत. त्यामुळे इथून पुढे गावामध्ये हत्ती नसेल या गोष्टीमुळे नांदणीमध्ये थोडीशी शोककळा पसरलेली होती. म्हणूनच गावातील लोकांच्या मध्ये पेटाबद्दल आणि वनताराबद्दल आणि अनंत अंबानीच्या बद्दल विशेष आता राग आणि द्वेष त्यांच्यामध्ये निर्माण तयार झालेला आहे. आणि रात्रीच्या या हत्तीच्या निघून जाण्याच्या मिरवणुकीत देखील दिसूनच आला. या संपूर्ण प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत. धन्यवाद मित्रांनो.